समान नागरी कायद्याला लिंगायत समाजाचा पाठिंबा. प्रभू श्रीरामांच्या प्रतिष्ठापना दिवस दिवाळी म्हणून साजरी करा, लिंगायत समाजाचा धर्म हिंदूच, स्वतंत्र धर्माची गरज नाही, जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांचं मत. केंद्र सरकार आणू पाहणाऱ्या समान नागरी कायद्याचे लिंगायत समाजाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी स्वागत केले. याचबरोबर लिंगायत समाज हा हिंदूच असून त्यांना स्वतंत्र धर्माची आवश्यकता नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. 22 जानेवारी रोजी समस्त लिंगायत बांधवांनी देशात दिवाळी साजरी करण्याचं आवाहनही जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी केलं आहे. ते SANGLI त आयोजित लिंगायत समाजाच्या कार्यक्रमावेळी माध्यमांशी बोलत होते. लिंगायत समाज हा हिंदू धर्माचीच एक शाखा असून लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची आवश्यकता नाही. फक्त राज्य सरकारप्रमाणे केंद्राच्या सवलती लिंगायत समाजाला लागू कराव्यात अशी मागणी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी केली. केंद्र सरकार आणू पाहणाऱ्या समान नागरी कायद्याचं लिंगायत समाजाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी स्वागत केलेलं आहे. भारताची फाळणी झाली त्यावेळी समान नागरी कायदा लागू व्हायला पाहिजे होता, मात्र त्यासाठी 75 वर्ष लागली याची त्यांनी खंत व्यक्त केली. प्रभू रामांची प्रतिष्ठापना अयोध्या येथील मंदिरात होत आहे. ही समस्त हिंदू समाजासाठी अभिमानाची बाब आहे. त्यामुळे 22 जानेवारी रोजी समस्त लिंगायत बांधवांनी देशात दिवाळी साजरी करण्याचं आवाहनही जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांनी केलं आहे.
वीरशैव हा सनातन धर्म आहे. पहिल्यापासून आपला संविधानामध्ये हिंदू धर्मामध्ये याचे समाविष्ट केलेलं आहे. प्रत्येकाला दाखलातीमध्ये हिंदू लिंगायत, हिंदू वीरशैव असंही सर्वांना आहे. म्हणून आपण हिंदू नाही म्हणणं हे चुकीचं आहे. वीरशैव लिंगायत आम्ही सगळं हिंदूच आहोत आणि हिंदू धर्माप्रमाणे वीरशैव लिंगायत धर्मातील जेवढं पोटजाती आहे त्या पोटजाती लोकांना केंद्रीय OBC मिळावा या दृष्टीने जगद्गुरू पंचाचार्याने, शिवाचार्याने आणि अखिल भारत वीरशैव महासभाच्या अधिवेशनामध्ये हे ठराव पास केलेलं आहे. आम्ही राज्य सरकाराच्या माध्यमातून केंद्र सरकारला शिफारस पाठवणार आहे. आमची अशी अपेक्षा आहे केंद्र सरकार मान्य करतील आणि सर्व वीरशैव लिंगायत पोटजातींना केंद्रीय OBC मिळेल, सर्वांना समाधान वाटेल.
हिंदू धर्म मान्यतेचा विषय होता. आपण हिंदू समाजामधलीच ही पोटजात म्हणून आपण एकदा ते क्लिअर केलं पाहिजे, कारण अनेक ठिकाणी तुमच्या समाजामध्ये विसंगती आहे मागण्यांमुळे.
हां, नाही, काही लोक धर्म वेगळा मानण्याचे विचार मांडतात. खऱ्या अर्थाने वीरशैव लिंगायत धर्म हिंदू धर्मातीलच एक शाखा असल्यामुळे त्याला वेगळं मानण्याची काही गरज नाही आहे आणि हिंदूमध्ये असून जे काय सवलत आपल्याला मिळायला पाहिजे ते अवश्य मिळावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.